आदिवासीच्या जमिनी गैर आदिवासींना भाडे तत्वावर देण्याबाबत मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी घोषणा केली. हा प्रकार आदिवासी समाजाच्या जमिनी लादण्याचा आहे. हा डाव हाणून पाडल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा माजी मंत्री वसंत पुरके यांनी दिलाय. आदिवासींच्या जमिनी गैर आदिवासींना भाडे तत्वावर देण्याबाबत मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी घोषणा केली. हा प्रकार आदिवासी समाजाच्या जमिनी लादण्याचा आहे. हा डाव हाणून पाडल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा माजी मंत्री प्राध्यापक वसंत पुरके यांनी दिलाय. सरकारतर्फे प्रस्तावित केलेल्या अन्यायकारक कायद्याविषयी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहिले असून असा घातक निर्णय घेऊ नये अशी मागणी केल्याचे माजी मंत्री पुरके यांनी सांगितले. आदिवासींच्या जमिनी लाटण्यात येत असतील तर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा त्यांनी दिलाय. आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोक उईके यांनी आदिवासी समाजाच्या जमिनी घेऊन कुंपण शेत खात असल्याचा आरोपही माजी मंत्री पुरके यांनी केला.
ही वस्तुस्थिती मी आपल्यासमोर निदर्शनास आणलेली आहे आपल्यासमोर. प्रश्न असा आहे की आपल्या चंद्रपूरमधलीच नाही तर अख्ख्या महाराष्ट्रातली हजारो हेक्टर आदिवासींची जमीन लोक लुटत आहे. किमान 1 रुपये दराने त्याची जमीन घ्यायची आणि कुठल्यातरी इंडस्ट्रीला द्यायची, इंडस्ट्रियलिस्टचा फायदा करायचा. इंडस्ट्रीला आमचा विरोध नाही आहे. जी जमीन ज्या मालकाची शेतजमीन आपण विकत घेतो तिचा मोबदला त्याला पुरेसा दिला पाहिजे आणि त्याची संमती पण त्याला घेतली पाहिजे आपण. पण आता चंद्रपूरमध्ये त्यांनी एक कायदा आणतो म्हणून कबूल केला आहे की आदिवासींची जमीन ही गैर आदिवासींना आम्ही भाडेतत्वावर देण्यासाठी एक अमेंडमेंट बिल आणणार आहोत, कायदा करणार आहोत. असा जर कायदा झाला तर माझ्या महाराष्ट्रात सगळ्या आदिवासींच्या जमिनी लोक घेऊन टाकतील, ते भूमिहीन होतील आणि तेही कवडी मोलाने जमिनी विकत घेतील. खरं तर लँड रिस्टोरेशन ॲक्ट जो आहे ना, 76चा जो कायदा आहे, त्या कायद्यामध्ये अशी तरतूद आहे की आदिवासी हा मूळ आदिवासी आहे, त्याला दुसरे कुठलेही सोर्सेस नाही, तो सोशली, इकॉनॉमिकली, पॉलिटिकली बॅकवर्ड आहे आणि म्हणून किमान त्याची स्थावर मालमत्ता ही सुरक्षित राहिली पाहिजे, ही भूमिका आहे. म्हणून त्याची जमीन ही कोणी घेऊ नये. घ्यायची झाली असेल तर आदिवासीलाच फक्त कलेक्टरच्या परवानगीने ते घेता येऊ शकते. इतर आदिवासी, गैर आदिवासींना ही जमीन घेता येत नाही आणि आदिवासींना त्यांना विकता पण येत नाही. अशी नॉन सेलेबल, नॉन ट्रान्सफरेबल जमीन जी आहे ही जर गव्हर्नमेंट घेत असेल तर देशातल्या सगळ्या जमिनी हे घेऊन टाकतील. अदानी आणि अंबानीला हे जमीन देत असतील तर माझा अख्खा आदिवासी वर्ग हा कफल्लक होऊन जाईल आणि म्हणून आमचा याला विरोध आहे. ह्या माणसाला कायदा करताना ट्रायबल ॲडवायझरी कमिटी जी कॉन्स्टिट्युशनल कमिटी आहे माझ्या देशामध्ये, त्या समितीची सल्लागार आणि समिती सदस्य जे असतात ना, सगळे आदिवासी आमदार, आदिवासी खासदार, आदिवासी मंत्री आणि मुख्यमंत्री या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये मिटिंग व्हायला पाहिजे, सगळ्या संमती मिळायला पाहिजे. पण हे कुठलीही संमती न घेता कुठल्याही म्हणजे लहरी पद्धतीने जर या जमिनी लुटत असतील तर आमचा त्याला सक्त विरोध आहे. आम्ही आंदोलन करू, सनदशीर मार्गाने आम्ही आंदोलन करू, पण या जमिनी आम्ही जाऊ देणार नाही.
सर, कोणी तुमच्या जमिनीला वाटप करत आहे? कोणावर तुमचा आरोप आहे?
बावनकुळे साहेबांनी आता जो परवा स्टेटमेंट दिलं ना की मी आदिवासींच्या जमिनी ही गैर आदिवासींना भाडे तत्वावर देणार आहोत, असा आम्ही कायदा आणणार आहोत, तो मार्ग मोकळा झाला आहे. हे विधान मी वाचल्यामुळे आम्ही स्वतः रिॲक्ट झालो आहे.
एरवी तर हजारो हेक्टर जमीन आदिवासींची लुटलेली आहे. लुटलेल्या जमिनीच्या संदर्भात जेव्हा जेव्हा मी कोर्टात जातो तेव्हा चटकन न्याय मिळत नाही आणि मिळाला तर इतके वर्ष निघून जातात की तो संबंधित शेतकरी निघून जातो. आता तुम्ही म्हटल्याप्रमाणे देवधरीची 25 एकर जमीन, भुरबा कोवेची 25 एकर जमीन, नॅशनल हायवेला लागून असलेली जमीन अशोकराव उईकेने ती वाममार्गाने किंवा बोगस पद्धतीने हडप केलेली आहे. जुन्या देशमुखाच्या नावाने ती जमीन दाखवली आणि त्याच्या कारण नॉन ट्रायबलच्याकडून जमीन सहज घेता येऊ शकते हे त्यांना माहीत झालं. त्यांचे स्वतःचे दोन नातेवाईक होते, त्यांनी 14पासून 15पर्यंत पूर्ण रेकॉर्ड तयार केलं, फेक रेकॉर्ड तयार केलं आणि त्याचा सातबाराच गायब केला त्या भुरबा कोवेचा आणि ही जमीन त्यांनी विकत घेतली, नव्हे त्या सुतगिरणीसाठी त्यांनी ताब्यात घेतली. म्हणून आम्ही ॲडव्होकेट सीमा तेलंगे आणि आम्ही सगळेजण कोर्टात गेलो. ती जमीन आम्ही वाचवत आहोत. जवळजवळ 70-80% आमचा तो निर्णय झालेला आहे की ती जमीन आम्ही जाऊ देणार नाही, त्या आदिवासीला आम्ही वाऱ्यावर सोडणार नाही.